कृपा केली गहिनीनाथा.
अरे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
मच्छिंद्र तयाचा मुख्य.
हा हा मच्छिंद्राने बोध गोरक्षाचे केला.
वळला गहिनी प्रती.
गयने प्रसादी निवृत्ती दातार.
सार
अरे मच्छिंद्राने बोध गोरक्षाचे केला.
वळला गहिनी प्रती.
अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता.
जगन्नाथाची तटिली.
माये जगन्नाथ बाप जगन्नाथ.
आनंदनाथ जनार्दन.
अरे एका जनार्दनी एकपणे हो.
चैतन्याची शोभा शोभतसे.
माये जगन्नाथ बाप जगन्नाथ.
नाथ जनार्दन.
अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंद भरीन तिने.
ओ जाईन गे माये तया पंढरपुरा.
हेरा आपुलिया.
सर्व सुकृताचे फळ मिलाये.
ओ श्याम घेईना पांडुरंगा.
बापरकमादेवीवर विठ्ठलाची भेटी.
जाडे करुणे.
अरे जाईन गे माये तया पंढरपुरा.
माहेरा आपुलिया.
श्री गुरु सारिका असता पाठी
इतरांचा लेखा कोण करी.
राजयाची कांता काय वेग मागे.
मनाची दोघे चित्ती.
हा हा करवट करवटी तो कोणी बैसला.
त्याला सांगा
अरे ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उधरेलो गुरु.
हा हा येवले रोप लाविले द्वारे.
वेलू गेला गगनावर.
ए मोगरा फुलला मोगरा फुलला.
दाजवारू कळ्या.
हा मनाची मने गोपीला शेला.
वर विठ्ठला.
हा मोगरा फुलला मोगरा फुलला.
दाजवारू कळ्या आला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
असं आहे की एकंदरीत पालखीच्या पुढे कोणी जायचं नसतं. आता बरेचसे लोक स्टेशनला जाऊन बसले आणि बसले तिथे जाऊन बसले, तिथे जागा नाही, गाडी तिथं बंद आहे, त्याच्यामुळे तिथं जाऊन कोणाचाच काही उपयोग नाही आहे. पालखी गेल्याशिवाय तिथं गाडी अशी उघडणार नाही. आपण 5 मिनिटात तिथनं आता पालखी इथं नेतोय. जास्त वेळ न घालता आरती चालू करा. पालखीची पूजा धर्माबांधे सगळेजण आलेत ना खाली, आपले मार्केट कमिटी संचालक सगळेजण यावरती. 2 मिनिटाचा एक अभंग. मार्केट कमिटी सगळे संचालक, नितीन दादा, निकम सर तिकडे.
अनादि अंबिका अंबिका अनादि अंबिका अंबिका भगवती.
मध्ये या सगळे, आनंद घ्यायचा एकदम.
अंबिका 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 भगवती.
अंबिका, अंबिका, अंबिका भगवती.
बोध परडी परडी घेवोनी हाती, बोध परडी परडी घेवोनी हाती.
बोध परडी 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 घेऊन हाती, बोध परडी.
ज्ञानाचा ज्ञानाचा पाझरती, बोध ज्ञानाचा ज्ञानाचा पाझरती.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा.
पुढे या सगळेजण, पुढे या मागचे लोक.
ज्ञानाचा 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 पाजती.
उदो उदो भक्त नाचती. गोदडा येई वो येई वो जगदंबे, गोदडा येई वो येई वो जगदंबे.
बोध ज्ञानाचा पाजती.